श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार आणि आज आहे धर्मनाथ बीज. तर या धर्मनाथ बीजेच्या दिवशी गावाकडील पारंपरिक पद्धत कशी आहे, कशी धर्मनाथांची बीज साजरी केली जाते त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आहे धर्मनाथ बीज. नवनाथ नाथ संप्रदायातील अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. साक्षात देवांना पराभूत करणारे नवनाथ श्री धर्मनाथांनी श्री गोरक्षनाथांच्या शिकवणीची दीक्षा घेतल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी धर्मनाथ बीज हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी विशेष पूजा आणि विधी साजरे केले जातात. श्री धर्मनाथांची श्री गोरक्षनाथांच्या शिकवणीची दीक्षा घेतल्याच्या स्मरणार्थ हा सण जो आहे तो आपण साजरा करत असतो. तर गावाकड हा ही पद्धत कशी आहे, कशी साजरी केली जाते तेच या व्हिडिओत मी तुमच्याशी सांगणार आहे. तर जाणून घेऊया धर्मनाथ बीज कशी साजरी केली जाते. तर गावड गावाकडची अजूनही पारंपरिक पद्धत जी आहे ती म्हणजे या दिवशी सक गव्हाच्या पिठाचे दिवे जे आहेत ते बनवले जातात. हे दिवे पाच दिवे बनवले जातात. एक दिवा जो आहे तो जरा आकाराने मोठा बनवला जातो व चार छोटे दिवे असे पाच दिवे बनवले जातात. हे पाच दिवे असतात त्यालाच ठम असं म्हटलं जातं. त्यानंतर हे दिवे एका ताट ताटामध्ये ठेवले जातात आणि त्यानंतर देवघरासमोर ज्या ठिकाणी ही आपण पूजा मांडणार आहे त्या ठिकाणची जागा सर्वात आधी स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर हा बघा पाटावर ठेवलं जातं किंवा अगदी जमिनीवर गहू किंवा तांदळाची रास जी आहे ते ती ठेवली जाते, ती मांडली जाते. आणि त्यानंतर नैवेद्यासाठी पाच गव्हाच्या चपात्या ज्या आहेत त्यालाच पोळी असं देखील म्हटलं जातं. तर ह्या पाच चपाती त्या पाच ठेवल्या जातात आणि त्या चपातीवर हे दिवे जे आहे ते ठेवले जातात. म्हणजेच एक चपातीमध्ये व चार बाजूला ह्या चार चपात्या असं पाच जे आहेत त्या चपात्यांवर प्रत्येक चपातीवर एक एक दिवा जो आहे तो ठेवला जातो.
आणि हे ठेवल्यानंतर प्रसादासाठी बनवलेले बाजरीच्या भाकरीचा मलिदा, त्यानंतर बघा गव्हाच्या चपातीचा मलिदा असतो, त्यानंतर यालाच बघा काला असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर घेवड्याची भाजी, मेथीची भाजी, वांग्याची भाजी, त्यानंतर आंबील, हिलाच कौल असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर उकडलेले हरभरे म्हणजेच घुगऱ्या, हे सर्व जे आहे पदार्थ बनवलेले आहेत ते या चपात्यांवर ठेवून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण सुगड पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे एक मातीच्या बोळकं किंवा बघा मडकं जे आहे छोटंसं, त्यामध्ये ती आंबील जी आहे ती देखील भरून ठेवली जाते. मधला दिवा जो आहे, दिवा म्हणजे ठम, याला कापसाची वात जी आहे ती लावली जाते. कापसाचे वात लावून झाल्यानंतर त्यामध्ये विशेष म्हणजे ही तूप टाकूनच हा दिवा जो आहे तो प्रज्वलित केला जातो. प्रज्वलित करण्याची देखील एक विशेष अशी पद्धत आहे. तर त्यासाठी एक ज्वारीचं किंवा बाजरीचं एक ताट किंवा म्हणजे एक लाकूड घेतलं जातं, त्याला कापूस गुंडाळून ही वात तयार केली जाते. आणि त्यानंतर संध्याकाळी पाच पुरुष मंडळी, परंतु ज्यांचे वडील नाहीत असे पाच पुरुष जे आहे ते एकत्र येऊन घरोघरी जाऊन हा ठम जो आहे तो प्रज्वलित करत असतात. प्रज्वलित करताना बघा काडीला कापूस लावलेला जो आहे ती वात ज्या ती प्रज्वलित केली जाते आणि त्यानंतर तो ठम जो आहे तो त्या काडीच्या साहाय्याने तो प्रज्वलित केला जातो. आणि त्यानंतर हा ठम प्रज्वलित करून झाल्यानंतर जी आंबील आपण ठेवलेली आहे त्या आंबील ठेवलेल्या भांड्यात ती काडी ठेवून ती काडी जी आहे ती विझवली जाते. आणि हे करत असताना पाचाच्या हाती गुरुचा शब्द ठम पदाळितो असं म्हटलं जातं. तर बघा पारंपरिक पद्धत काय आहे.
गुरुचा शब्द ठंप जाळीतो, पाचाच्या हाती गुरुचा शब्द ठंप जाळीतो, पाचाच्या हाती गुरुचा शब्द ठंप जाळीतो, पाचाच्या हाती गुरुचा शब्द ठंप जाळीतो. वाटी वाटी चंदन गोरखनंदन धरमरायाचा फुरमळ.
अशा पद्धतीने धरमरायाचा फुरमळ म्हण असं म्हणत हा सण जो आहे तो साजरा केला जातो. त्यानंतर हे आलेले जे काही पुरुष मंडळी आहे त्यांना बघा जो काही प्रसाद बनवलेला आहे तो त्यांना खायला दिला जातो. मग बघा आंबील आहे, हरभऱ्याच्या घुगऱ्या आहेत, त्यानंतर घेवड्याची भाजी, मेथीची भाजी, वांग्याची भाजी, हा जो प्रसाद जो आहे तो त्यांना खायला दिला जातो. आणि त्यानंतरच बाकीचे घरातील व्यक्ती ज्या आहेत त्या देखील हा प्रसाद जो आहे तो ग्रहण करत असतात.
तर त्यानंतर हे जे पुरुष मंडळी ते घरोघरी जाऊन अशा पद्धतीने ठम पदाळत असतात. घरोघरी गावाकड बघा या दिवशी आंबील हा बनवली जाते, ठम देखील पदाळला जातो. तर अशा पद्धतीने हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. श्री गोरक्षनाथांनी आपल्या नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचं व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यायची नाही. त्या पुरुषांचा संसार सुनियंत्रित चालेल, प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करेल अशी मान्यता आहे. तर तुम्ही देखील धर्मनाथ बीज साजरी करता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.